नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक त्रेचाळीस मधून शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार आहेत सौ मनीषा शंकर बांदल.
नमस्कार, मी मनीषा शंकर बांदल, वार्ड क्रमांक त्रेचाळीसमधून मी शेतकरी कामगार पक्षाकडून उमेदवार लढवित आहे. शेतकरी कामगार पक्षांनी मला पहिल्यांदाच संधी दिलेली आहे कामं करण्यासाठी. ही संधी तुम्ही बी आम्हाला द्यावी ही माझी नम्र विनंती.
मनीषा बांदल यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील नीराजवळील राख या गावी झाला. एक जून एकोणीसशे शहात्तर रोजी जन्मलेल्या मनीषा बांदल यांना अगदी सुरुवातीपासूनच समाजसेवेची आवड आहे. कैलासवासी डी आर पाटील यांच्यापासून प्रेरणा घेत त्या समाजसेवेसाठी गेली बावीस वर्षे झटत आहेत. सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी हळदी कुंकू, भजन कीर्तन यासारखे कार्यक्रम राबवून संस्कृती रक्षणासाठी फार मोलाचे कार्य केले. रक्तदान हेच श्रेष्ठदान हे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून कित्येक रक्तदान शिबिरांचे त्यांनी आयोजन केले. आज मितीला किमान हजार व्यक्तींकडे त्यांच्यामुळेच डोनर कार्ड उपलब्ध आहेत. शाळा कॉलेजातून मुलांना प्रवेश मिळवून देण्यासाठी त्या सदैव तत्पर असतात. सातारा, सांगली तसेच चिक्कलगाव, कोरले, पिटेघर, कसुरे, भोर या गावातील नवी मुंबईमध्ये स्थायिक झालेल्या रहिवाशांच्या आग्रहाखातर मनीषा बांदल शेतकरी कामगार पक्षातर्फे निवडणूक लढवत आहेत. शेतकरी प्रसारक मंडळ हायस्कूल तुर्भे यांच्या त्या गेली बावीस वर्षे पदाधिकारी आहेत. नवी मुंबई पर्यावरण संस्थेच्या त्या अध्यक्षा सुद्धा आहेत. आपल्या कोपरखैरणे विभागातील बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देण्याचे काम सौ मनीषा बांदल अग्रक्रमाने करण्याचे आपल्याला वचन देत आहेत. अडीच एफ एस आयच्या मुद्द्यावर पाठपुरावा करण्याचे सुद्धा ते आश्वासन देत आहेत. प्रभाग क्रमांक त्रेचाळीस मधील रस्ते, गटारे यांची दुरुस्ती करून ते कायम सुस्थितीत ठेवण्याची ग्वाही ते आपल्याला देत आहेत. जनसामान्यांच्या, गोरगरिबांच्या शेका पक्षाच्या माध्यमातून आपल्या प्रभागाचे प्रतिनिधित्व करण्याची क्षमता फक्त मनीषा बांदल यांच्यातच आहे. तेव्हा येणाऱ्या बावीस एप्रिल रोजी होणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शेका पक्षाच्या मनीषा बांदल यांची निशाणी बॅटच्या समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. लक्षात ठेवा, मनीषा बांदल यांची निशाणी आहे बॅट.
शेतकरी कामगार पक्षाने मला ही संधी दिलेली आहे, तरी तुम्ही बी मला ही संधी द्यावी कामं करण्यासाठी, हीच माझी तुम्हाला नम्र विनंती. यासाठी माझी निशाणी बॅट आहे, त्यासमोर बटन दाबून मला विजयी करा, ही नम्र विनंती.